तानसेन दरबारात गात होता. गाणे रंगत चालले. संत आलाप संपून तेजाळ काजव्यांसारखे वनव्यात वाऱ्याने उडणाऱ्या ठिणग्यांसारखे भेदक सूर लय तालातून गिरक्या घेऊ लागले. तसतसे दिल्लीच्या हिवाळ्यातले ते थंड वातावरण उबदार होऊ लागले. अनेकांनी लपेटलेल्या आपापल्या उंची शाली सैल केल्या. विचित्र काहीतरी घडत होते. गायनाची तीव्रता वाढत होती, तसतशी कणाकणाने उष्णता वाढत होती. एकीकडे मनाला संमोहित करून पकडून ठेवणारे सूर, तर दुसरीकडे या उष्णतेने बैचैन होणारे शरीर. या घालमेलीतून सगळेजण जात असतानाच गायनाचा परमोच्च बिंदू आला. जवळ कुठेतरी आगीचा लोळ उसळला आहे असे वाटले आणि अचानक महालातले तेल वात घालून ठेवलेले सगळे दिवे पेटले. तानसेनच्या बाजूचा किनखापी पडदा देखील पेटून धडधड जळू लागला. तानसेन गाणे थांबून गलितगात्र होऊन बाजूच्या गिर्दीवर कलांडला. बादशासहित सगळे दरबारी अवाक होऊन एक दोन क्षण पाहतच राहिले आणि नंतर टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. दीपक राग. तानसेनला अनेक बक्षिसं मिळाली. चारी दिशांना कीर्ती पोचली. पण या गोष्टीचा आनंद एक व्यक्ती उपभोगू शकत नव्हती आणि ती म्हणजे स्वतः तानसेन. दीपक राग गायल्यामुळे तानसेनच्या अंगात प्रचंड उष्णता निर्माण झाली होती. खरे तर ऐरागैरा दीपक रागाने भस्मच होऊन जायचा, पण गुरुहरिदासांच्या कृपेने जीवावरच निभावलं, पण अंगाची लाही लाही काही थांबत नव्हती. आणि हलाहल विष पिऊन कंठात विष राहिलेल्या महादेवाप्रमाणे तानसेनच्या कंठात त्या उष्णतेचा परिणाम होऊन सूर निघणेच कठीण झाले. तानसेन मनातून कोसळला. तानसेनचे गाणे थांबले. बादशासहित सगळे हळहळले. यावर उपाय काय? अनेक वैद्य हकीम झाले, जादूमंतर झाले. मग कोणीतरी सांगितले, अग्नीला तोड म्हणजे पाणी. याच्या तोलामोलाच्या कुणी गायकाने मल्हार राग ऐकवला तर कदाचित याचे दुःख दूर होईल. आता तानसेनच्या तोलामोलाचा गायक सापडणार कुठे? सगळ्या साम्राज्यात शोध सुरू झाला. अनेक दिवस गेले आणि एक दिवस बातमी आली, गुजरातमध्ये वडनगर गावात दोन जुळ्या मुली राहतात. दिव्य निर्मल सुरात गातात. त्यांचे नाव ताना आणि रिरी. तानसेन वडनगरला पोहोचला. ताना रिरीच्या घरी त्यांच्या घरच्यांना विनंती केली, पण आम्ही घरंदाज, आम्ही कोणासमोर गाणार नाही असा त्यांचा ठाम निश्चय. समोर सापडलेली सुरगंगा पण अजूनही दुर्लभ. अनेकदा विनंती केल्यावर शेवटी दोघी बहिणी गावातील देवीच्या मंदिरासमोर पडद्याआडून राहून देवीसाठी गाणार आणि तानसेन पडद्याच्या पलीकडून ऐकणार असे ठरले. तो दिवस उगवला. तानारिरी देवीसमोर मल्हार गाऊ लागल्या. पहिला सूर कानी पडताच तानसेनच्या कानात अमृताचे थेंबच पडले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हा स्वर्गीय सूर आणि हे सुरांचे पावित्र्य वातावरण बदलू लागले. धुंद झाले. ढग भरून येऊ लागले आणि काही वेळाने आवेगाने बरसू लागले. तानसेन पावसात आणि मल्हारच्या सुरात मनसोक्त भिजू लागला. अहंकार ढेकळासारखा फुटून वितळून गेला.
दीपक रागाने पेटलेला वनवा मल्हारच्या वर्षावाने विझला, अंतर्बाह्य थंडावला. इकडे दिल्लीला खबर पोचली. तानसेनपेक्षा चार पावले पुढे असणाऱ्या दोन कन्या, दोन गायिका आपल्या दरबारात कशा नाहीत? बादशहाने विनंतीचा निरोप पाठवला. पण आम्ही फक्त अंबामय्यासमोर गाणार, दरबारात गाऊ शकत नाही म्हणून तानारिरीने उत्तर पाठवले. असं कसं चालेल? या अकबराच्या दरबारात सगळी रत्ने पाहिजेतच. मग बादशहाने दरखास्त हुकूम पाठवला. तरी देखील पुन्हा नकार. आता बादशहाने कैफात येऊन सैनिक पाठवले. तानारिरीला काहीही करून घेऊन या आणि नाही आल्या तर गाव उद्ध्वस्त करा. तानारिरी धर्मसंकटात सापडल्या. जावे तर मर्यादेचा भंग, न जावे तर सगळे गाव हकनाक बळी जाणार. शेवटी त्यांनी तो मधला मार्ग काढला. रात्री सगळे गाव आणि घरातले लोक झोपेत असताना घरासमोरच्या खोल काळ्या भिन्न विहिरीला त्यांनी आपलंसं केलं. बादशाह अपराधी भावाने अहंकाराच्या आणि लोभाच्या कैफातून भानावर आला. तानारिरीचे स्मारक वडनगरला बांधण्यात आले. तानसेन दुःखाने उन्मळून पडला. आपल्या काही संगीत रचनांमधून त्याने तानारिरीच्या स्मृतींना स्थान दिले. आज देखील गुजरात सरकारतर्फे तानारिरीच्या स्मरणार्थ तानारिरी संगीत महोत्सव आयोजित केला जातो आणि त्यांच्या नावाने संगीत क्षेत्रातील दोन लोकांना सोबत पुरस्कार दिला जातो. गुजराती भाषेतील लोकगीते आजही तानारिरीची गोष्ट सांगतात आणि वडनगरच्या वाऱ्यात पाऊस पडत असताना मल्हारचे फिकट सूर ऐकू येतात.